ती मला आज हे बघून म्हणाली की आई तू ना आत्ताची सिंड्रेला वाटतेस. मला टीव्हीत बघूनच ती काय म्हणू आपण तिचं समाधान करून घेते बिचारी. हे नवीन जे कोणी आहेत कलाकार त्यांना भेटून जास्त एक्साइटमेंट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. star pravah परिवार सोहळा आहे आणि bhakti माझ्यासोबत आहे. bhakti कशी आहेस?
मी मस्त आहे आणि परत एकदा स्टार प्रवाहाच्या या परिवारात येऊन खूप छान वाटतंय मला. सो मला असं खूप कम्फर्टेबल आणि छान वाटतंय आज.
अगदीच bhakti, पण तुझा लुक खूप छान आहे, खूप सुंदर दिसतेस. आधी लुक बद्दल काय सांगशील?
आज सगळ्या नवीन ज्या सिरियल्स येत आहेत स्टारच्या त्यांना सगळ्यांना लव्हेंडर कलर दिलेला आहे आणि त्यामुळे आमच्या पण सिरियलचा लव्हेंडर कलरच होता. So basically traditional cum western असं थीम होती. सो म्हणून एक ट्रेडिशनल हे आणि खाली वेस्टर्न असं मी करून आलेली आहे.
अगदीच, पण या लुकचं क्रेडिट कुणाला जाते आणि यामध्ये भक्तीचा टच काय आहे?
हो, या लुकचं सगळं क्रेडिट सिद्धी म्हणून आहे, सिद्धी चिखलकर म्हणून. तिने हा लुक डिझाईन केलाय आणि त्यामुळे सगळं क्रेडिट तिलाच जात आहे. फक्त या सगळ्यात माझं थोडं थोडं म्हणणं होतं की आपण ब्लाऊजचा पॅटर्न कसा असायला पाहिजे किंवा काही, सो तेवढं थोडं थोडं मी काही गोष्टी सांगितल्या होत्या.
अगदीच bhakti, पण आता तुझी मालिकाही येते आणि तुला गोंडस गोड मुलगी सुद्धा आहे. सो ती जेव्हा तुझा अभिनय बघते किंवा तुझी कामं बघते तेव्हा तिची प्रतिक्रिया काय असते? आणि आज तू इकडे येणार होती तेव्हा प्रत्येक मुलीचं असतं की आई असं तयार होऊन जा वगैरे, सो आता तुमचा बॉन्ड कसा आहे?
बेसिकली ती मला आज हे बघून म्हणाली की आई तू ना आत्ताची सिंड्रेला वाटतेस. सो माझ्यासाठी सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट मी घरीच घेऊन आलेली आहे, त्यामुळे मला छान वाटते. आणि तिला खूप आवडत. आता मी ह्याच्या आधी पण एक मालिका केली होती, वर्ष झालं त्याला, पण ती अशी टीव्हीच्या जवळ जात मला इतकं हे वाटतं कारण आम्हाला शूटिंग दरम्यान फारसा वेळ देता येत नाही घरी. सो तिला मला टीव्हीत बघूनच ती काय म्हणू आपण तिचं समाधान करून घेते बिचारी. सो मला त्याचं फार वाईट वाटतं. पण बाकी मी जेवढा वेळ घरी असते तेवढा वेळ आम्ही खूप मजा मस्ती करत असतो. सो आज पण येताना तिची काही कटकट नव्हती. तिने उलट मला छान कॉम्प्लिमेंट दिली आणि तिला खूप छान वाटत होतं. ती खूप गर्लिश आहे आणि तिला असं सगळं तयार झालेलं आणि असं सगळं ती सगळं बघते, डिटेल बघते की अच्छा तू कानात काय घातलंयस, ओ मग गळ्यात काय घातलंयस, अच्छा मग ह्याच्यावर मोती काय आहेत, असं सगळे प्रश्न असतात. त्याची सगळ्याची उत्तरं देऊन आली आहे मी घरी.
अगदीच bhakti, पण नवीन मालिका येणार आहे आणि त्यानिमित्तानं स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मंडळींना आज तुला भेटता येणार आहे, सो त्याबद्दल काय सांगशील? त्यांना भेटायला किती उत्सुक आहे?
बेसिकली ना सगळ्या सिनियर्सना मी जास्त ओळखते कारण मी खूप वर्षांपूर्वी वर्षांपासून रादर काम करते. सो हे नवीन जे कोणी आहेत कलाकार त्यांना भेटून जास्त एक्साइटमेंट आहे आणि जुन्या लोकांना भेटून जास्त कम्फर्ट झोन एक आहे त्यांच्याबरोबर. सो एक छान वाटतंय, घरी आल्याचं फिलिंग येतं.
अगदीच. पण स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा तुझी नवी कोरी मालिका येते, सो त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
घरोघरी मातीच्या चुली ही आमची मालिका येते आणि आमच्या प्रोमोला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यासाठी thank you, thank you so much. आणि मला नक्की वाटतं की जेव्हा मालिका ऑन एअर येईल तेव्हाही तुम्ही याच उत्साहाने ती मालिका बघणार आहात आणि आम्हाला छान प्रतिसाद देणार आहात. So thank you, thank you so much.
अगदीच Bhakti, thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि खूप सुंदर दिसतेस. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.